नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. आता खूप दिवस झाले, खूप दिवस झाले, सरकारने सुद्धा सांगून अनेक दिवस झाले, परंतु आता तुमची प्रतीक्षा खरंच खरंच संपलेली आहे. आज रविवार सुट्टीचा दिवस आहे. उद्यापासून तुमच्या खात्यामध्ये जो 10वा हप्ता एप्रिलचा आहे तो जमा होणार. आता पहा, तुम्ही पाहिलं असेल स्वतः, आता ही लोकसत्ताची न्यूज आहे. लाडकी बहीण योजना एप्रिल इन्स्टॉलमेंट जो 10वा हप्ता आहे, लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा जो हप्ता आहे तो त्याच्यामध्ये निकष बदललेत का, आदित्य तटकरेने काय नेमकी माहिती दिली. अक्षय तृतीया हा जो दिन आहे 30 तारखेला, परंतु दादांनो ताईंनो आज रविवार आहे, 25 तारखेला तुमच्या खात्यात पैसे येणार होते. तर लाखो महिला नाही तर कुठल्याच महिलांना 25 तारखेच्या त्यांच्या खात्यात पैसे आले नाहीये. सोमवारपासून सोमवार, मंगळवार आणि बुधवार 3 दिवस सलग लाडक्या बहिणीला अनेक एक 12 12 3 36 म्हणजे 3 दिवसामध्ये सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. पण कोणत्या लाडक्या बहीण, ज्या महिला पात्र आहेत अशाच महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार. तुम्हाला पैसे आलेत का? आत्ता येणार नाही, परंतु काही महिलांना SMS आलेला आहे. कशा संदर्भात की त्यांना अपात्र केलेला आहे या संदर्भामध्ये, किंवा कोणीतरी त्यांची तक्रार केलेली आहे, किंवा त्यांनी स्वतःहून जाऊन स्वतःचं नाव कमी केलेलं आहे, घरामध्ये कोणीतरी सदस्य नोकरीला आहे चांगल्या, पण महिलांनी फॉर्म भरला म्हणून यांनी सुद्धा फॉर्म भरला, अशा महिला. त्यासोबत ज्या महिलांचं वय वर्ष हे 65 पूर्ण झालेलं आहे अशा महिलांना 10वा हप्ता येणार नाही. काही महिला होत्या ज्यांना 9वा नव्हता मिळाला, ठीक आहे. आता नव्याने पुन्हा ज्या महिलांचं वय वर्ष 65 पूर्ण झाले म्हणजे 66 आहे, तर अशा ज्या महिला असतील तर त्या ताईंना आता हा जो 10वा हप्ता उद्यापासून मिळणार नाही. बाकीच्या सगळ्या ताईंना उद्या त्यांच्या खात्यामध्ये पैसे नाही. बघा, आदित्य तटकरे ऑन लाडकी बहीण योजना एप्रिल इन्स्टॉलमेंट. सध्याच्या घडीला राज्यामध्ये 2 कोटी 47 लाख महिला या योजनेसाठी पात्र आहेत. जुलैपासून 6 हप्ते पात्र महिलांच्या खात्यात जमा झालेत आणि आतापर्यंत टोटल 9 हप्ते या लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झाले आहेत. आता हा महिना संपत आलेला असूनही लाडक्या बहिणीची प्रतीक्षा होती 10वा हप्ता हा सरकार आम्हाला लवकर देईल, परंतु सरकारने सध्या लाडक्या बहिणीला थांबवून ठेवलेला आहे. त्यांची पडताळणी प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आता हा 10वा हप्ता सोमवारपासून या लाडक्या बहिणीच्या खात्यात येईल. तुम्ही म्हणता सर तुम्ही कालच म्हटले होते की 25 तारखेला येतील. दादांनो ताईंनो, ही न्यूज होती, तुम्हाला येणार होते, परंतु सरकारने तुम्हाला पैसे नाही पाठवले. आता 28 म्हणजे सोमवार, मंगळवार आणि बुधवार हे जे 3 दिवस आहे, या 3 दिवसात तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार. ही माहिती आता तुम्ही जर पाहिलं असेल लोकसत्ताला ही संपूर्ण माहिती आहे. यामुळे संदर्भात सातत्याने सरकारला प्रश्न विचारला जात आहे अनेक न्यूजच्या माध्यमातून, अनेक प्रतिनिधीच्या माध्यमातून की तुम्ही लाडक्या बहिणीला 2100 कधी देणार? 2100 तर प्रश्न बाजूलाच राहिला आहे. तुम्ही अजून 1500 रुपयेच 10वा हप्ता लाडक्या बहिणीला जमा करत नाही.
परंतु 2100 सुद्धा सरकार देणार आहे. जसं सरकार त्या ठिकाणी त्यांच्या मनावर घेईल. आताच तुम्ही पाहिलं असेल एक मंत्री त्यासोबत सरकारमधला असलेला आमदार, त्याचं होतं की आता विधानसभा झाले, आपल्याला चांगलं लाडक्या बहिणी मतदान दिले भरघोस आणि निवडून दिले, आपलं सरकार आले. परंतु आता नगर परिषद, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका यांच्या निवडणुका आहेत, तर लाडक्या बहिणीला 2100 रुपये दिले पाहिजे, जेणेकरून आपल्याला जसं आता विधानसभेला फायदा झाला आहे तसं इथं खालच्या स्थानिक स्वराज्य संस्थेला सुद्धा फायदा होईल. म्हणजे शक्यता अशी आहे की तुमचा शक्यतो मे किंवा जूनचा हप्ता तुम्हाला 2100 रुपये येऊ शकतो किंवा जूनपासून तुम्हाला 2100ची तरतूद होऊ शकते. सध्याच्याला लाडक्या बहिणीला जो एप्रिल महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार हे अनेकाचे प्रश्न आहेत. तर उद्यापासून सोमवार, मंगळवार आणि बुधवार 28, 29 आणि 30, आज 27 तारीख आहे, तर सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत, होणार नाही तर येणार आहे. परंतु बघा ताईंनो, तुम्ही 66 वर्ष झालं असेल तुम्हाला मिळणार नाही. तुम्हा सरकारकडे बघा, काही महिला आहेत ज्या महिलांना 8वा पण नाही मिळाला, 9वा पण नाही मिळाला, त्याचं एकमेव कारण त्या महिलांच्या नावावर 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे. अशा कुठल्या महिला आहेत का तुमच्या शेजारी आहेत, गावातल्या आहेत का, की त्यांना 8वा हप्ता पण नाही आला, सरकारने 9वा सुद्धा हप्ता दिला नाही? त्याचं एकमेव कारण त्या महिलांच्या नावावर जमीन जास्त आहे, 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे, 2.5 हेक्टरपेक्षा जास्त जमीन आहे किंवा 2 हेक्टरपेक्षा जास्त जमीन आहे. अशा ज्या महिला आहेत त्या महिलांचं नाव वगळलंय, तुम्हाला आता 10वा हप्ता येणार नाही. तुम्ही चेक करा आणि मला कमेंट सांगा, करा, प्रॉपर कमेंट करा की खरंच सर मला माझ्या नावावर एवढी जमीन आहे आणि मला 8वा हप्ता आला नाही, 9वा नाही आला, तर त्याचं एकमेव कारण आहे. आता ज्या ज्या महिला RTO कडे जी काय लिस्ट आहे, तुमचं रेशन कार्डनुसार ज्या महिला आहेत, ज्या महिलांच्या कुटुंबातलं कोणीतरी व्यक्ती आहे त्यांनी 4 व्हीलर घेतलेली आहे, अशा महिला असतील त्यांना सुद्धा आता 10वा हप्ता येणार नाही. नकळत तुमच्या घरातलं कोणीतरी त्या ठिकाणी इन्कम टॅक्स भरला असेल तर अशा महिलांना सुद्धा आता 10वा हप्ता येणार नाही. तुमच्या घरामधला कोणीतरी व्यक्ती सदस्य ज्याचं रेशन कार्डवर नाव आहे आणि तुम्ही ते रेशन कार्ड तुमचं उत्पन्नाचा पुरावा म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जोडलं होतं, तर ताईंनो त्यातला एखादा सदस्य हा सरकारी नोकरी लागला असेल तर तो डाटा सुद्धा उपलब्ध केलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आता 10वा हप्ता सुद्धा जमा होणार नाही. तुम्ही चेक करायचे. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप सगळ्यांनी जॉईन करा, टेलिग्राम सर्वांनी जॉईन करा. आणि तुम्ही ताईंनो D.Ed झाला असेल तुमचं, B.Ed झाला असेल तुमचं, तर लक्षात असू द्या शिक्षक भरतीची जाहिरात आलेली आहे. नवीन परीक्षा टेट 3ची जाहिरात सरकारने काल म्हणजे 25 तारखेला काढलेली आहे आणि 10 मे फॉर्म भरायची शेवट, पैसे भरायची शेवटची तारीख आहे. त्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये कोणी असेल, गावातलं कोणी असेल, ओळखीचं असेल, पाहुणी असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, ज्यांचं D.Ed झालं असेल किंवा B.Ed झालं असेल आणि TET paper 1 किंवा 2 पास असतील तर त्यांना फॉर्म भरायला लावा. कारण शिक्षक भरतीची परीक्षा होणार आहे मे महिन्यामध्ये. मेच्या 24 तारखेपासून ते जूनच्या 10 तारखेपर्यंत ही एक्झाम होणार आहे. त्याच्यामुळे त्यांना आत्ता साधारणतः ह्या महिन्याभरामध्येच अभ्यास करायला संधी आहे आणि भविष्य उज्ज्वल करण्यासाठी संधी आहे की शिक्षक होण्यासाठी महत्त्वाचा टप्पा आहे. तुमच्या गावातील, शहरातील कोणी असतील ओळखीचे तर नक्की त्यांना शिक्षक भरती याची जाहिरात आलेली म्हणून सांगा आणि फॉर्म भरायला लावा. तुम्ही सुद्धा ताईंनो असतील तर आपल्या चॅनलवर रोज रेग्युलर आजपासूनच शिक्षक भरती टेट एक्झाम 2025चे लेक्चर घेतले जाणार आहेत. श्री अकॅडमीचं आपलं ॲप आहे, सर्वांनी डाउनलोड करून घ्या आणि त्यासोबत तुम्हाला उद्या पैसे येतील खात्यामध्ये. फक्त काही महिलांना 500 रुपये येतील. त्या ताईंनी तुम्हाला सरकारने सांगितलं एक तर PM किसान नमो शेतकीचा लाभ घ्या किंवा लाडक्या बहिणीचा. तर तुम्ही दोन्ही योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहिणीचे फक्त आणि फक्त 500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. इतर महिलांना 1500च मिळतील. काय टेक्निकल इश्यू राहिला असेल, ज्या महिलांना 9वा हप्ता नव्हता मिळाला, अशा ज्या कुठल्या ताई आहेत त्याच ताईंच्या खात्यामध्ये 3000 येतील. बाकीच्या महिला अपात्र झाल्या असतील त्यांना पैसे 1 रुपया येणार नाहीत. बाकी रेग्युलर तुमचे जे काही 1500 रुपये आहेत ते प्रति महिन्यानुसार येतील. आणि एका व्यक्तीचं किंवा जे काही सरकारमध्ये सदस्य आहे, सरकारमध्ये मंत्री आहे, त्यांचं विधान होतं, त्याच्यामुळे शक्यतो पुढचे जे काय 2 महिन्यामध्ये 3 महिन्यात होणार आहेत नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद यांच्या निवडणुका, त्यामुळे लाडक्या बहिणीची इथं लॉटरी लागू शकते आणि 2100 रुपये तुम्हाला साधारणतः एक 2-3 महिन्यापासून सुरुवात होऊ शकते. एकदा 2100 द्यायला सुरुवात झाली मग जोपर्यंत हे सरकार आहे तोपर्यंत त्यांना कंटिन्यू 2100 रुपये तुम्हाला देता येतील. महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. त्याचसोबत चॅनल नवीन असेल, अजून चॅनल आपलं सबस्क्राईब नसेल केलं तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून द्या. ठीक आहे, थांबतो. काही प्रश्न असतील आपल्या व्हॉट्सअप आहे, टेलिग्राम आहे, जॉईन करा. तुम्हाला जर शिक्षक भरतीसाठी बॅच घ्यायची असेल किंवा टेस्ट सिरीज लावायची असेल तर आपलं श्री अकॅडमीचं ॲप आहे, प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करा किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्याची लिंक दिलेली आहे. ठीक आहे, थांबतो.